इलेक्शन चार लोकांचं असल्यामुळं अनिकेत दादा पिसे, मनीषाताई कनसे, मनोरमाताई सपाटे आणि मी स्वतः असा चारचा पॅनल आहे. राष्ट्रवादी काँग्रेसकडनं घड्याळाच्या चिन्हावर कनसेताई आहेत आणि आम्ही तिघं धनुष्यबाणावर लढतोय. आम्ही लोकांसमोर जात असताना या प्रभागातली बरीचशी मूलभूत कामं तर झालेली आहेत. लाईट, दिवाबत्ती, ड्रेनेज, रस्ता हे कामं बऱ्यापैकी आम्ही संपवलेत. आता काही भागात ती कामं आता नाही आहेत, पण लोकांना अपेक्षा आहेत आम्हाला की हा प्रभाग स्मार्ट सिटीत येणारा प्रभाग आहे, पण प्रभाग स्मार्ट झाला नाही या मताशी मी पण आहे. आता प्रभागात अशा काही गोष्टी करायच्या आहेत की ते अन्य प्रभागात अजूनही नाही आहेत, सोलापुरात कुठेही बघायला मिळत नाहीत. अशा काही गोष्टी आहेत जे ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र असेल, लहान मुलांसाठी चांगल्या प्रतीचे मैदान असतील, स्पोर्ट्ससाठी चांगले क्रीडांगण असतील आणि खास करून महिलांसाठी सिक्युअर अशा पद्धतीच्या बागा, सिक्युअर अशा पद्धतीचं ओपन जिम हे आता या वर्षीचं आमचं विजन आहे. कारण लाईट, दिवाबत्ती तर प्रत्येक नगरसेवक करण्याचा प्रयत्न करतोच, पण आपण सर्वसामान्य माणसाच्या जीवनात काय बदल करू शकतो का, त्यांना चांगल्या प्रतीचं लाईफस्टाईल देण्याकरता ज्या गोष्टी आज पुन्हा मुंबईसारख्या शहरामध्ये आपल्याला बघायला मिळतात ते सोलापुरात का मिळत नाहीत, तर आपण त्याच्यावर प्रामुख्यानं प्रयत्न केला पाहिजे.